Thank you mamma.
Welcome पिल्लू.
Welcome mamma. कोण खाते? मम्मी खाते का?
नाही, स्वराज दादा खाते.
हा, चला दादा खाते.
हा, आजीला देता का मा?
चल ते. नाही नाही देत, मी नाही घेत.
दूध घेतलं डेअरीवरून आणि स्वराजसाठी चॉकलेट, कारण तो माझी वाट बघत आहे, मम्मा चॉकलेट आणजो, चॉकलेट आणजो. तर चला त्याच्यासाठी हे दोन चॉकलेट आणि जेम्स घेतलेले आहेत.
जसा एखादा बाप कामावरून परत येतो तर त्याला किती आनंद होतो ना, तसंच मी परत आल्यानंतर मला माझ्या पाखरांना भेटून खूप आनंद होतो. आणि मुलांना एकच आशा असते की माझे पप्पा जेव्हा कामावरून येणार ना तेव्हा माझे पप्पा मला खाऊ आणतील आणि मी सुद्धा घरी आ घरी येते तेव्हा स्वराजसाठी खाऊ आणते.
बापरे, अजून आहेत कोणाच्या सरीसाठी?
माझ्यासाठी. Thank you mamma.
Welcome पिल्लू.
Welcome mamma. कोण खाते? मम्मी खाते का?
नाही, स्वराज दादा खाते.
हा, चला दादा खाते.
हा, आजीला देता का मा?
चल ते. नाही नाही देत, मी नाही घेत.
मी बाप तर बनू शकत नाही, परंतु बापाची जे जे कमतरता असते ना ते पूर्ण करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. शॉपमधून आल्याबरोबर दोन मिनटं मी मला आराम करायला मिळत नाही आणि स्वराज कॉलवर सांगतो, मम्मा येताना माझ्यासाठी चॉकलेट आणशील, मम्मा मला येताना हे आणशील ते आणशील. मग काय मी येताना त्याच्यासाठी दोन तीन चॉकलेट घेऊन असते, एकदम जास्त पण देत नसते. आणि घरी आल्या आल्या ना स्वराजने सर्व घरात पसारा करून ठेवलेला होता. तर सगळ्यात अगोदर त्याची खेळणी उचलून ठेवले, सर्व आवरून ठेवलं, कारण संध्याकाळ झाली होती, नवरात्र सुरू आहे, त्याच्यामुळे घर क्लिनिंग करून दिवे लावणं आवश्यक होते. तर माझ्या जेवणाचा डबा, स्वराजच्या जेवणाचा डबा, दुधाची भांडी हे सर्व सर्व आहे ना मी ते म्हणजे याच्यात बेसिंगमध्ये टाकून दिलं. आणि स्वराजचा नादा, मम्मा मला जेवण दे, हे दे, ते दे. आता आईने पण जेवण दिलं होतं, परंतु त्याला माझ्या हातानेच पाहिजे होतं. तर आता मी त्याला इथं डाळ भात दिलेला आहे आणि मी आवरण्याचा प्रयत्न करत आहे किचन. तर मी दूध पण आणलेलं होतं, तर सगळ्यात अगोदर मी इथं दूध वगैरे गरम करायला ठेवलेलं आहे. आणि संध्याकाळी म्हणजे बघा ना, शॉपमध्ये एक माणूस जर शॉपमध्ये समजा कामाला गेला तर घरी आल्यानंतर त्याला आरामच असतो, परंतु मला आहे का, मला आराम नाही आणि मी आरामाची अपेक्षा पण करत नाही. कारण हे जे आहे शॉप चालवायचं खूळ किंवा म्हणतो ना आपण लत, हे मी स्वतःहून घेतलेली रिस्क आहे, ते मी स्वतःहून करत आहे, कारण मला कोणी जबरदस्ती करत नाही आहे आणि नाही केलं तरी पण माझं घर चालू शकते. परंतु आपण जर एवढा मोठा पैसा त्याच्यात गुंतवलेला आहे तर घरी बसण्यापेक्षा तिथं जाऊन व्यवसाय केलेला कधीही बरं, बरोबर ना. तर आता घरी आल्याबरोबर मी काय केलं, सर्व घर क्लीन केलं आणि घर क्लीन केल्यानंतर सर्वात अगोदर दिवा अगरबत्ती लावून दिली. नळ आले होते, पिण्याचं पाणी पण भरायचं होतं, तर त्याच्यामुळे सर्व कामं शक्यतो मी रात्रीचेच करून ठेवत असते. तर आता इथं मला सर्वात अगोदर क्लिनिंग करायचं होतं, तर मी दूध गॅसवर ठेवून दिलेलं आहे आणि सर्व घर क्लिनिंग करून घेतलं. क्लिनिंग आटोपल्यानंतर मी दिवा अगरबत्ती करून दिलेली आहे. स्वराजचे हातपाय धुवून दिले, त्याला फ्रेश करून दिलं, त्याला गंध पावडर लावून दिलं आणि तो फ्रेश झालेला आहे. नंतर देवाजवळ दिवा अगरबत्ती लावली, पिण्याचं पाण्याची मशीन वगैरे लावून दिलेली आहे आणि गुंड घासून घेतलेला आहे. नाहीतर म्हणसा ताई संध्याकाळचा गुंड उबळा करू नये, तर पिण्याचं पाणी भरायचं होतं म्हणून गुंड वगैरे घासून ठेवला आणि इथं दूध मी ठेवले ठेवून दिलेलं आहे गॅसवर. आणि माझं एवढं नशीब खराब, ते दूध पण फाटलं. काय माहिती त्या भावाने मला म्हणजे शिळं दूध दिलं होतं की काय. तर त्याच्यामुळे असं माझी संध्याकाळची वर्दळ असते आणि खूप घाई होते. परंतु कसं आहे, बाईच्या जातीला म्हणतो ना आपण, तिने नोकरी करू द्या काही करू द्या, चूल आणि मूल हे तिला सुटू शकत नाही, कसंच सुटू शकत नाही. समजा चूल तरी सुटू सुटू शकते, पण मूल तिला कधीच सुटू शकत नाही आणि सुटणारही नाही. तर संध्याकाळी स्वराज स्वामींना दंडवत घालत असतो. तर इथं मी पिण्याचं पाणी भरत होती, तर त्याच्यामुळे त्याने देवाला नमस्कार वगैरे केलेला आहे. आणि आता इथं पिण्याचं पाणी चालू होतं, तर म्हटलं तोपर्यंत काय करायचं, तर तोपर्यंत कपड्याची घड्या वगैरे करून घेत आहे. आणि आमच्या इथं सर्वात जास्त कपडे ना स्वराजचेच पळत असतात, सर्वात जास्त त्याचे कपडे पळतात, बाकी कोणाचेच पळतात नाही. माझा काय हा एकच ड्रेस आणि रात्री झोपताना नाईट ड्रेस. तर अशी माझी द सध्या दमछाक होत आहे. बापाची पण कमतरता पूर्ण करायची आहे, मुलाच्या शिक्षणाकडे पण लक्ष द्यायचं आहे, व्यवसायाकडे पण लक्ष द्यायचं आहे, परंतु आराम मला कुठंच नाही किंवा मिळणार पण नाही. शॉपमध्ये पण चालू राहावं लागते, घरातून निघेपर्यंत पण चालू लाव राहावं लागते आणि तिकडून आल्यापर्यंत पण चालूच राहावं लागते. मी कोणाला बोलूही शकत नाही आणि मी कोणावर रुसू पण शकत नाही, कारण मला तो अधिकारच नाही आहे. जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली मी दबलेली आहे, बरोबर ना. तर आता इथं पिण्याचं पाणी मी भरत होती, तर स्वराज मला काहीतरी खाण्यासाठी मागत होता, बहुतेक काहीतरी मागत होता, आता माझ्या लक्षात नाही. तर आता मी पिण्याचं पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे आणि मला जायचं होतं आता मार्केटमध्ये आईला घेऊन सामान आणण्यासाठी.
संध्याकाळची क्लिनिंग माझी आटोपलेली आहे. देवाजवळ दिवा वगैरे लावलेला आहे, बघू शकता. स्वराजाला मी घेऊन जात आहे बाहेर. तर आम्ही जात आहोत बाहेर, शॉपसाठी काही सामान आणायचं आहे. फराळी चिवडा आहे ते, कारण ते मागत आहे तिथे लोक. तर चल बेटा, चप्पल कुठे तुझी? एक अजून ते तिथं आहे, चल घाल पटकन, चल, नाही तर शूज घाल, चल लवकर. हा घाल. तर मार्केटला गेली मी, दुकानासाठी सामान आणलेलं आहे, आलू चिप्स वगैरे, चॉकलेट वगैरे, केळी आणलेले आहे, सब ॲपल आणलेला आहे. आता मी डोळे बघा कसे दिसत आहे. स्वराजचा अभ्यास घ्यायचा आहे आता पटकन. खा बेटा लवकर, चल अभ्यास करायचा आपल्याला, करायचा ना मग खा पटापट. ते फेक हातातली काडी, फेक फेक ते काडी हातातली, खा लवकर.
तर मार्केटमध्ये मी गेली, शॉपसाठी फराळी चिवडा वगैरे, चॉकलेटच्या बरण्या वगैरे घेऊन आलेली आहे. आणि आई स्वराजला बघते दिवसभर, त्याच्यामुळे आईच्या शॉपचं पण सामान आणणं होत नाही. तर आईच्या शॉपचं पण सर्व सामान वगैरे आणलेलं आहे. आणि नंतर आम्ही संध्याकाळची देवीची आरती वगैरे केली. त्याच्यानंतर मी स्वराजचा अभ्यास केला, त्याचे सकाळचे बुक्स काढून ठेवले, ड्रेस काढून ठेवला, शूज सर्व एका ठिकाणी काढून ठेवलं, कारण त्याची उद्या दुपारची शाळा आहे, त्याच्यामुळे मी त्याला उद्या शाळेत पाठवणार नाही आहे. तर आई सर्व तयारी करून शाळेत पाठवणार आहे. तर त्याच्यामुळे बुक्स आताच मी काढून ठेवले, कारण सकाळी मला वेळ मिळणार नाही. आणि स्वराजचा अभ्यास पण घेतलेला आहे. तर आता इथं मला काही जास्त जेवण करायचं नव्हतं आणि आईने पण जेवण केलेलं होतं. तर आई बोलली मला जेवण करायचं नाही आहे. तर डाळ भात स्वराजने खाल्ला आणि डो-, थोडासा भात शिल्लक होता. तर मी काय केलं, ते तो भात होता ना तो फ्राय केला आणि दोन केळी खाल्ली, जेणेकरून माझी भूक झाली. कारण मी सुद्धा संध्याकाळी खूप उशिरा जेवण केलेलं होतं शॉपवर, त्याच्यामुळे मला काही भूक नव्हती. आणि अन्न फेकून देणे मला हे आवडत नाही. ह्या अन्नासाठी आपण एवढी मेहनत करत आहोत, दिवस दिवसभर तिथं उन्हात बसत आहोत आणि हे अन्न फेकून दिलं तर काय फायदा मग त्या कमाईचा, बरोबर आहे ना. तर आता इथं मी भात वगैरे करून घेतला, म्हणजे जेवण वगैरे करून घेतलं. आणि इथं रात्रीचीच मी लादी पुसून ठेवत असते, कारण सकाळी उठल्याबरोबर स्वराज झोपलेला असतो आणि मग मी उठते, फ्रेश होते आणि लगेच स्वयंपाकाला लागते. आणि स्वराज उठला की क्लिनिंग करते आणि पूजा करते, म्हणजे लादी पुसण्याचं काम राहत नाही. मी रात्रीचीच लादी पुसून ठेवते, कपडे धुवून ठेवते, सर्व काही मी रात्रीचं करून ठेवते. म्हणजे जर स्वराजचे दिवसभराचे कपडे पडले तर मी ते संध्याकाळी धुवून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी मला कमी कपडे राहतात, बरोबर ना. तर असं माझ्या कामाचं नियोजन मी करत आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं माझं कामाचे नियोजन ते नक्कीच सांगा, आणि व्हिडिओ पण कसा वाटला ते सुद्धा सांगायला मात्र विसरू नका. तर हे सर्व किचन मी आवरलेलं आहे.
तर किचन क्लीन झालेलं आहे, सर्व फरशी वगैरे पुसलेली आहे आणि स्वराज झोपलेला आहे बघा. झोपताना काकडी हातात.
तर तर सकाळी कसा भरपूरसा प्रॉब्लेम होतो, म्हणजे लादी पुसायची की स्वराजच्या शाळेची तयारी करायची, काय करायचं काय नाही. तर उद्या मला शॉपला लवकर जायचं आहे, कारण म्हणजे उद्या सॅटर्डे आहे, स्वराजची शाळा दुपारी आहे, तर आई त्याला दुपारी शाळेत पाठवणार, बरोबर. आणि त्याच्यानंतर सकाळ आता मी लादी वगैरे सर्व पुसून ठेवलेलं आहे. सकाळी मला स्वराजचा डब्बा पण नाही करावा लागत, माझ्यासाठी दोन पोळ्या टाकेन, थोडीशी भाजी घेऊन जाईल. मग सकाळी कसा खूप प्रॉब्लेम आता, आता उद्या सकाळी स्वराज काही उठणार नाही लवकर, सॅटर्डे आहे म्हणून, म्हणून मी आताच लादी वगैरे पुसून ठेवली. आता तो उद्या किती वाजता उठला तर मला टेन्शन नाही, मी मस्त लवकर उठणार, माझी पूजा करणार, माझ्यासाठी डब्बा करणार आणि आंघोळ वगैरे करून चालली जाणार. तर असं होतं माझं संध्याकाळचं डेली रुटीन. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, अं, काय म्हणतात तर पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. ओके, तर चलो बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चला.